नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला असेल. हा अवकाळी पावसात भुईमुगाच्या शेंगा वाचवण्याची धडपड करत असणाऱ्या शेतकऱ्याचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ व्हायरल झालेला व्हिडिओ आहे आणि या व्हायरल झालेल्या व्हिडिओची केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दखलसुद्धा घेतलेली आहे. शेतकऱ्यांनी बाजारात विक्रीसाठी आणलेला शेतमाल पावसाच्या पाण्यात वाहून जातानाचा हा व्हिडिओ गेल्या काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ वाशिम जिल्ह्यातील मानोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घडलेल्या एका घटनेचा होता, ज्यामध्ये एक शेतकरी पावसाच्या पाण्यात वाहून जात असलेल्या भुईमुगाच्या शेंगा वाचवण्याची धडपड करताना दिसत आहे. अवकाळी पावसात आपल्या कष्टांनी पिकवलेल्या शेतमालाचे रक्षण करण्यासाठीचा हा हताश प्रयत्न पाहून अनेकांनी हळहळ व्यक्त केली. तसेच या व्हिडिओमुळे अवकाळी पावसाचा फटका बसलेल्या शेतकऱ्याच्या दूर दुर्दशेकडे सर्वांचे लक्ष देखील वेधले गेले. दरम्यान आता या व्हायरल झालेल्या व्हिडिओची केंद्रीय कृषी मंत्री श्रीमान शिवराज सिंह चौहान यांनी दखल देखील घेतलेली आहे आणि मदतीचं आश्वासन सुद्धा दिलं गेलेलं आहे. पण तरी पण काही महत्त्वाचे प्रश्न यासंबंधी उपस्थित राहतात, जे म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापारीचा माल शेडमध्ये व्यवस्थित ठेवल्या जाते आणि शेतमाल विक्रीसाठी आणलेल्या शेतकऱ्याचा जो शेतमाल आहे तो रस्त्यावर उन्हा पावसात ठेवलेला असतो. या संबंधीची दखल घेणं खूप गरजेचं आहे. एका शेतकऱ्याला मदत केली म्हणजे प्रश्न संपला असं न होता एकूणच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाची जे हेळसांड होते त्या प्रकरणावर लक्ष देणं गरजेचं आहे की दरवर्षी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्याचा माल भिजतो, ओला होतो, वाहत जातो, यांची दखल घेणं गरजेचं आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्याचा शेतमालाची नासाडी होऊ नये यासाठी काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. एकूणच सर्व शेतकऱ्याच्या हिताचं ते होईल.